जय भीम, नमो बुद्धाय. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी वडगाव मावळ या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पाहत आहे जनहित चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने सामुदायिक मंगल परिणय सोहळा 2025 या ठिकाणी पार पाडत आहे. आपण बघू शकता, अतिशय सुंदर अशा या भेगडे लॉन्समध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे आणि या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत. आपण बघू शकता की ज्यांचे लग्न आहेत, ज्यांचा परिणय आहे, त्यांना त्यांना भांडे सुद्धा देण्यात येत आहे. आपण बघू शकता, ज्यांचा मंगल परिणय आहे त्या वधूवरांना या ठिकाणी भांडे किंवा घरगुती जे काही सामान आहे ते सुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि हा भेगडे लॉन हा असा भव्य असा लॉन या ठिकाणी आपण पाहत आहात आणि या लॉनमध्ये जवळपास 5 जणांचा मंगल परिणय या ठिकाणी अतिशय दिमाखात साजरा होत आहे. या मंगल परिणयच्या जे काय जनहित चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की हा जो मंगल परिणय आहे या मंगल परिणयाबद्दल कधीपासून हा मंगल परिणय साजरा होत आहे आणि याचा समाजाला कशा प्रकारे फायदा होत आहे. या ठिकाणी जे जनहित चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या मंगल परिणयाबद्दल की कधीपासून हा मंगल परिणय साजरा होत आहे आणि या मंगल परिणय सामुदायिक मंगल परिणयाचा उद्देश काय आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. 2018पासून संस्थापक अध्यक्ष अजय भवार आणि सर्व जनहित चॅरिटेबल ट्रस्टचे कमिटी यांच्या वतीने 2018ला जनहित चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना झाली. 2019ला प्रथम सामुदायिक मंगल परिणय सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तळेगाव या ठिकाणी 7 जोडप्यांचा मंगल परिणय सोहळा झाला. त्यानंतर कंटिन्यू झाला. कोविडमध्ये 2 वर्ष गॅप पडल्यानंतर पुन्हा आम्ही ती सुरुवात केली. आज या ठिकाणी भेगडे लॉन्समध्ये या दालनामध्ये 5 जोडपे विवाहबद्ध होत आहे. जनहित चॅरिटेबल ट्रस्टचा उद्देश असा आहे की कर्ज न काढता, शेतजमीन न विकता आपण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. नाममात्र सभासद फी म्हणून वधूकडून 10,000 आणि वराकडून 10,000 रुपये आपण घेतो आणि ह्यामार्फत आपण आता तुम्ही पाहताय या ज्या संसारोपयोगी वस्तू असतील, हा मागे सोहळ्याचा स्टेज असेल, येणारी सर्व लोकं असतील, त्यानंतर जेवणाची 5,000 लोकांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भव्य अशी पार्किंग करण्यात आलेली आहे. आता आपण या ठिकाणी बाईट देत असताना गावामधून मिरवणूक सुरू आहे. जी वधूवरांची जी मिरवणूक असते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापासून आपल्या पोटोबा मंदिरापासून वडगावमधून मिरवणूक अशी भव्य बँड रथामध्ये मिरवणूक वधूवरांची सुरू आहे आणि त्यातून हा लोकांमधून लोकांसाठी राबवलेला उपक्रम आहे. म्हणजे समाजाकडून घ्यायचा आणि समाजालाच द्यायचं. यामध्ये आपण फक्त जनहित चॅरिटेबल ट्रस्ट ही मध्यस्थाची भूमिका बजावत आहे. यामध्ये आता 2025चे सोहळा समितीचे ज्या आत्ताचा जो सोहळा आहे याचे अध्यक्ष आमचे अनिल भाऊ गायकवाड आहेत, कार्याध्यक्ष मनीषाताई ओव्हळ आहेत, आमचे कायदेशीर सल्लागार अमोल देसाई आहेत आणि ही सर्व टीम रात्रंदिवस आज 3 महिने झालं मेहनत घेते आणि या मेहनतीचं फळ आज आम्हाला या ठिकाणी दिसत आहे.
काय प्रतिक्रिया तर ताई, आपली काय प्रतिक्रिया आहे या ठिकाणी जे काय विवाह सोहळा पार पडला जातो, मंगल परिणय पार पडला जातो, त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बऱ्याच जणांची बिकट असेल किंवा त्यांना एवढा मोठा खर्च किंवा कर्ज काढून करता येत नसेल, तर या माध्यमातून त्यांच्या कशा काय सुखसोयी होतात, त्यांना कशा काय लाभ होतो?
जय भीम. मी मनीषा ओवाळ. खरं तर परिस्थिती चांगली असो किंवा बिकट असो हा प्रश्नच नाहीये. ज्याची चांगली असेल त्यांनी सोहळ्यात लग्न करावं, ज्याची बिकट असेल त्यांनी करावं. विनाकारण कर्ज बाजार करणार आणि नवीन लग्न झाल्यानंतर 2-3 वर्ष ते कर्ज फेडण्यातच जाते. कर्ज बाजार होण्यापेक्षा जर सोहळ्यामध्ये लग्न केलं घरच्यांनाही बरं पडतं आणि नववधूवरांना पण त्यांचा पुढील संसार करण्यास उपयुक्त असं ठरतं. आणि खऱ्या अर्थाने आज खरंच खूप छान वाटतंय की आज या दिमागदार सोहळ्याच्या सगळे साक्षीदार झाले आहे. ते बऱ्याच प्रकार सगळी धावपळ चालू आहे, सगळ्यांच्या आनंदाने पळापळ चालू आहे लग्न कार्यासाठी. आणि खरंच खूप चांगली गोष्ट आहे जनहित चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हा एवढा मोठा सोहळा राबवतात आणि लोकांकडूनच घेऊन लोकांचाच हे करतात, ते खूप छान वाटतंय आणि मलाही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
या ठिकाणी काय पुरस्कार पण ठेवलेला आहे, त्याचा काय?
सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक ह्या कामामध्ये जे आजपर्यंत उल्लेखनीय काम केलेली जी व्यक्ती आहेत, ज्यांचं वय झालेलं आहे, ज्यांनी आपला पूर्ण वेळ समाजकार्यासाठी वाहिलेला आहे, अशा काही लोकांचा आपण 2018 पासून जनहित चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सामुदायिक मंगल परिणय सोहळा यांच्यामार्फत आपण जीवन गौरव पुरस्कार देत असतो आणि ह्या जीवन गौरव पुरस्काराचे 3 मानकरी आज या ठिकाणी जीवन गौरव पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहोत.
काय कोण
यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे मावळ तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी ओव्हाळ यांचे वडील, ज्यांची पूर्ण हयात या चळवळीमध्ये गेली, असे मारुतीदादा ओव्हाळ यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यानंतर मालनताई बनसोडे या भारतीय बौद्ध महासभेमधून त्यांची हयात या समाजासाठी वाहिलेली आहे किंवा चळवळीमध्ये त्यांनी धार्मिक काम केलेलं आहे, अशा व्यक्तीचं आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. त्यानंतर आनंद ओव्हाळ गुरुजी जे बौद्धाचार्य म्हणून पूर्वीपासून या ठिकाणी धार्मिक चळवळीमध्ये काम करतात, त्यांचा सुद्धा या ठिकाणी जीवन गौरव पुरस्काराने आपण सन्मान करणार आहोत.
या ठिकाणी वरती असं हेडिंग दिलेलं आहे की अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आर्थिक विचारावर आधारित सामुदायिक मंगल परिणय सोहळ्याची चळवळ असं याबद्दल लिहिलं आहे, तर त्याचं काय म्हणजे?
त्याचा हेतू असा आहे की बाबासाहेबांनी सांगितलेले आहे की जी आर्थिक चळवळ आहे ही चळवळ ही अपव्यय खर्च न करता, अवाढव्य खर्च न करता आपण थोडक्यामध्ये खर्च करून किंवा आपलं विवाह मंगलपरिणय सोहळे करून आपण म्हणजे अवाढव्य खर्च न करता आपण थोडक्यामध्ये खर्च करून किंवा छोटेखानी मंगल परिणय करून आपण तेच खर्च आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपण तो खर्च बचत करून ठेवावा किंवा शिक्षणासाठी असेल, आर्थिक कामासाठी असेल, त्यांच्या घर बांधण्यासाठी असेल, हा खर्च त्यांनी त्या ठिकाणी करावा, असा जो बाबासाहेबांचा सिद्धांत सांगतो ह्या सिद्धांतावरती आपली जनहित चॅरिटेबल ट्रस्ट उभी आहे.
किंवा किंवा घर बांधण्या. तर या जनहित चॅरिटेबल ट्रस्टचा हा जो काही कार्यक्रम आहे तो अतिशय वेगळा, आगळा वेगळा आहे आणि महाराष्ट्रात मला वाटतं खूप महाराष्ट्रात एकमेव असा हा कार्यक्रम मला दिसून आलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
एकमेव ठिकाण.
या माध्यमातून या असे कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावेत असं मी या ठिकाणी सम्यक क्रांतीच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगू इच्छितो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये आपले विचार नक्की मांडा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
या ठिकाणी सोहळा समिती 2025 चे अध्यक्ष अनिल भाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे जैन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अजय भाऊ.
धम्मं नमामि, संघं नमामि. गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि।
Saraṇā etaṃ lokaṃ tareva bhūmā bhūmā ca guṇagaṇagahaṇabyāvaṭā sabbakālaṃ ete ādeva santu संतो संतो सयंतु मुनिवर वचन सोतु मग्ग सुमग्ग समग्ग सक्कवालेसु एखा देवाच ब्रह्मणो य अमेहि कुत्तपयतं सब संपत्ति साधकं सभ्यतां अनुमोदित्वा समग्गा शासनरता पमादरहिता.
प्रतिज्ञा करतो की धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवनाच्या नीतिनियमाचे कधीही उल्लंघन करणार नाही.
धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवनाच्या नीतिनियमाचे कधीही उल्लंघन करणार नाही.
आम्हाला सांगितलेल्या त्यांचे पालन करून मी आजपासून
सांगितले.
राजू यांचा पती म्हणून स्वीकार करणे.
यांचा पती म्हणून स्वीकार करते. जय भीम.
चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सामुदायिक मंगल परिणय सोहळा 2025 ह्या सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना या विचारपीठावर उपस्थित असलेले सर्वात प्रथम जे नवोदित वधूवर आहेत, त्यांचे पालक आहेत, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, नामोल्लेख मी कुणाचा करत नाही कारण जवळपास सर्वांचं स्वागत झालेलं आहे, आभार झालेला आहे. आणि आपण हा जो मुख्य कार्यक्रम आहे सामुदायिक मंगल परिणय सोहळ्याचा विधी थोड्याच वेळामध्ये संपन्न होणार आहे. 2018 साली या ट्रस्टची स्थापना करण्यात आली. त्यानंतर 2019ला प्रथम सामुदायिक मंगल परिणय सोहळा संपन्न झाला आणि आज ट्रस्ट 7व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना हा चौथा सामुदायिक मंगल परिणय सोहळा संपन्न होत असताना या ट्रस्टच्या सर्व विश्वस्तांनी, अध्यक्ष आहेत अजय भवार, सर्व सहकारी, त्याचप्रमाणे दरवर्षी नियोजन समिती स्थापन करण्यात येते, त्यांचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून जवळपास 3 ते 4 महिने संपूर्ण मावळ तालुका, त्याचप्रमाणे मुळशी, खेड, आजूबाजूचे तालुके पिंजून काढून त्यामध्ये प्रचार प्रसार केला जातो आणि ज्यांची विवाह निश्चिती झालेली आहे अशा जोडप्यांना या ठिकाणी निमंत्रित करून सहभागी होण्यासाठी विनंती करण्यात येते. त्याचबरोबर हा दिमागदार असा भव्य असा सोहळा संपन्न होण्यासाठी देणगीदारांना देखील आवाहन करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक विचारांना अनुसरून अर्थक्रांतीचे उपक्रम चालवणारा हा जो सोहळा आहे, हा सोहळा एका परंपरेकडे वाटचाल करत आहे. यापुढे देखील ज्या देणगीदारांनी, त्याचप्रमाणे जे कार्यकर्ते आहेत, नियोजन समितीचे कार्यकर्ते आहेत, त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील अक्षरशः दुर्गम भागातील कार्यकर्ते देखील या सामुदायिक सोहळ्याचा एक भाग होतात. त्या अशाच पद्धतीने यापुढे देखील वाटचाल होत राहणार आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी, म्हणजे उद्देश हा आहे की अर्थक्रांती करत असताना निव्वळ दुसऱ्यांच्या मुलांचा सामुदायिक सोहळ्यामध्ये आपण निव्वळ देणग्या देऊन चालणार नाही, तर आपल्या मुलांचे देखील जे विवाह आहेत, मंगल परिणय आहे, ते सामुदायिक सोहळ्यामध्ये व्हावेत, जेणेकरून ही आजच्या काळाची गरज आहे, ही सर्वांची जबाबदारी आहे. ही जबाबदारी जर आपण सर्वांनी उचलली तर ह्या चळवळीचं अर्थक्रांती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत असताना ह्या अर्थक्रांतीला एक अर्थ प्राप्त होणार आहे. तेव्हा ज्या लोकांनी यामध्ये देणग्या दिल्या त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. ज्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रमातून देणग्या गोळा केलेल्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, सर्व वधूवर, त्यांचे पालक, सगळे सोयरे, आप्तेष्ट, संपूर्ण मावळ तालुका आणि संपूर्ण पंचक्रोशीतून विविध सामाजिक, धार्मिक, राजकीय विविध क्षेत्रातून जी मान्यवर मंडळी या सोहळ्यासाठी आज उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. नवदाम्पत्यांना मी देखील सुखी वैवाहिक जीवनासाठी आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जसं सहकार्य आपण आज केलेलं आहे असंच सहकार्य या पुढील काळामधील पुढील होणाऱ्या सोहळ्यांसाठी देखील आपण अशाच पद्धतीचं सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझं प्रस्ताविक मी या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
विश्वभूषण परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. जनहित चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या अथक परिश्रमाने सामुदायिक मंगल परिणय सोहळा ही चळवळ मावळ तालुक्यामध्ये सुरू केली आणि या चळवळीला व्यापक स्वरूप आलं आणि समाजातील सर्व दानशूर घटकांनी हा सोहळा अतिशय दिमाखदार व्हावा म्हणून सर्व हस्ते मदत केली, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. या सामुदायिक मंगल परिणयाच्या सोहळा यशस्वी होण्याकरिता ज्या वधूवरांनी सहभाग घेतला त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं देखील मी मनापासून आभार मानतो. ही सामुदायिक मंगल परिणयाची चळवळ अशाच प्रकारे मोठी होत जावो. या मंगल परिणयामध्ये सहभागी झालेल्या सर्व बौद्ध उपासक बहुजन समाजातील सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो आणि अशाच पद्धतीनं पुढच्या वर्षी देखील हा दिमाखदार सोहळा यशस्वी करावा असं विनम्र आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या विद्यमानं बौद्ध धर्मीय सामुदायिक मंगल परिणय सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या पाहुण्यांचं हार्दिक स्वागत, तसेच मान्यवरांचं हार्दिक स्वागत.
जनहित चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित मंगल परिणय सोहळा 2025 या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. या सोहळ्यासाठी यावर्षी 5 जोडपे या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. या जोडप्यांना प्रथमतः मी आमच्या ट्रस्टच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य उज्ज्वल हो हीच चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की आज आभार मानत असताना मी आभार खरंच एका व्यक्तीचे मानन की त्यांनी या ट्रस्टसाठी खूप कष्ट घेतले, ही ट्रस्ट स्थापन केली. असे आमचे ट्रस्टचे अध्यक्ष माननीय अजयजी पवार यांनी या ट्रस्टसाठी जे कष्ट घेतले, त्या ट्रस्टसाठी जे जे सभासद गोळा केले, खरंच त्यांच्या या कष्टामुळे आज या ठिकाणी आज सोहळा होतोय आणि या सोहळ्याला सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचा मी आमच्या ट्रस्टच्या वतीने आभार मानतो आणि सर्व वराडी मंडळींना, पाहुणे मंडळींना एक विनंती करतो की सुरुची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्वांनी भोजनाचा लाभ घेऊन जावं अशी आमच्या ट्रस्टच्या वतीने विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
इथं गावाकडून एवढं ऍडजस्टमेंट करताय, हे करताय नाही का?
एक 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 बाबा, चला घेतले ना आता. चला.
मला पण नाही चालत.
हा, घ्या घ्या, पुढं पुढं आहे ना पाणी, जास्त पाणी थंड.
मला पण नाही दादा चालत.
घ्या.
विवाहबद्ध 5 जोडपे होत असताना आलेल्या सर्व पाहुण्यांचं.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.